शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई येथील सुभेदार मनोजकुमार बाबूराव दळवी यांच्या सैन्य दलातील सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हजारो ग्रामस्थांच्या, मान्यवरांच्या उपस्थितीत व मनोजकुमार दळवी यांचे आई वडील व यांच्या उपस्थितीमध्ये शिवरायांची आरती करून कान्हूर मेसाई या ठिकाणी संपन्न झाला. त्यांनी प्रदीर्घ 30 वर्षांची आर्मी मेडिकल कोरमधील सेवा शिस्तबद्ध, निस्वार्थी व विविध युद्धांमध्ये आपला सहभाग नोंदवून ते आपल्या जन्मगावी परतले असता त्यांची गावामधून वाजत गाजत जय जवान जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देऊन त्यांनी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीचं रूपांतर सभेमध्ये मेसाई देवी मंगल कार्यालयामध्ये झाले. त्यावेळी त्यांचे आई व वडील, पत्नी, मुलगा यांनी शिवरायांची आरती घेऊन कार्यक्रमास सुरुवात केली.
मी लहानपणापासून आर्मी बॅकग्राऊंडमध्ये मला हे पप्पांनी सौभाग्य दिलं की ह्या मला लाईक एव्हरी 3 वर्ष मला नवीन जागामध्ये जायचं, तिथं राहायचं आणि तिथले इंटरॅक्शन आणि नवीन मित्र बनवायचे आर्मी लाईफमध्ये. आता मी कॉलेजसाठी पुण्यात आलो तर मला थोडं अवघड झालं होतं सिव्हिल लाईफमध्ये, पण पप्पांनी मला त्यात पण खूप हेल्प केली. पप्पांनी मला लाईफ एक्सपिरियन्सवर जास्त फोकस करून सांगितलं की तू सगळं एक्सपिरियन्स कर, की नॉर्मल आदमी कसं ट्रॅव्हल करतो, कसं राहतो, हे आपल्याला पण लोकांचे मुश्किले, डिफिकल्टीज माहिती व्हायला पाहिजे. तर ते म्हणजे पप्पांनी लाईफ लेसन्स मला खूप दिले. असं नाही की आर्मीमध्ये राहिलो तो म्हणजे नाही का की आर्मी पेरेंट्स आपल्या सगळ्यांना माहिती की खूप खूप स्ट्रिक्ट असतात. सकाळी 6 वाजता उठायचं. हां.
आपल्याकडून पप्पांच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे पप्पांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत?
पप्पांची अपेक्षा हे की मी एक सगळ्यात पहिले चांगला माणूस बनावं, लोकांची मदत करावं, कोणाशी असं म्हणजे be kind to all kinds, म्हणजे सगळ्यांबरोबर चांगलं वागा. आपल्यावर
आता जसं साहेब पाहिलं ना, आता पप्पा तुमचे जॉबला आहे. अशी काही गाव खेड्यातली गरिबांची मुलं आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळत नाही. फार फार परिस्थिती गरीब आहे त्यांची. आज धुणं भांडी करून, मोलमजुरी करून मुलांना आज लहानचं मोठं करतात. अशा बरेच तरुण वर्ग आहे, त्यांच्यासाठी काय आपण सांगताल बुवा?
बघा, आता तुम्ही मला जसं पाहताय, हे मी जे पण आता आहे, आज माझं जॉब आहे, हे जे कपडे घातले, हे सगळं माझे आई वडीलमुळे आहे. माझे पप्पांची लाईफ अशी नव्हती. पप्पांनी खूप मेहनत केली. त्यांचे टायमाला त्यांना चप्पल घालायला, हे घालायला अवघड व्हायचं. त्यामुळे त्यांना जे डिफिकल्टीज आले, त्यांनी मेक शुअर केलं की ते मी डिफिकल्टी फेस नाही करावं. माझी लाईफ त्यांनी खूप छान केली आहे. तर मी जे पण आहे आज त्यांच्यामुळे आहे.
Thank you.
तर आपण मेहनत करत राहावे आणि आपण आता असं आहे तर आपण मेक शुअर करायचं की आपलं पुढचं जनरेशन जे आहे त्याला आपण ती लाईफ देऊ शकू जे आपण नाही जगू शकलो. तर हेच आहे माझं, मेहनत करत राहावं आणि सगळ्यांचं सन्मान, काइंडनेसनी आपण सॉरी.
एक सैनिकाची पत्नी या नात्याने आपल्या काय भावना आहेत?
आज सैनिकाची पत्नी होण्याचं भाग्य मला मिळालं.
आज सैनिकाची पत्नी होणं प्रत्येकाच्या नशिबात नसतं. ज्याच्या वाट्याला हे सुख येतं ती लेडीज खरंच खूप भाग्यवान असते. आणि हा फौजी हा कधीच रिटायर्ड होत नाही, फक्त बदलते ती, फक्त त्याची ड्युटी बदलते. आणि इथून पुढं पण भावी पिढीसाठी माझं एकच हे राहील, आम्ही नवरा बायको कायम म्हणजे तत्पर असू भावी पिढीसाठी, म्हणजे काही जरी हे कराय मुलांना प्रोत्साहन वगैरे देण्यासाठी, कारण देशासाठी जो काम करतो त्याच्या इतका अभिमान कुणालाच नसतो.
साहेबांची एखादी काय गोड आठवण सांगा साहेबांची.
अशा खूपच सगळ्याच गोड आठवणी.
एखादी तरी छोटीशी.
विचार करा, विचार करा.
ऑपरेशन सिंदूरमधून साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा घरी आले तो दिवस माझ्यासाठी म्हणजे मी शब्दात मांडू नाही शकत तो दिवस.
म्हणजे आपलं सिंदूर मागं आलं.
हा, म्हणजे माझ्या सिंदूर बरोबर दुसऱ्यांचं पण सिंदूर साहेबांनी हे केलं आणि ती गोष्ट म्हणजे मी शब्दात नाही मांडू शकत.
आणि
आज मला मी एक सैनिकाची बायको आहे, मला त्याचा खूप अभिमान आहे. म्हणजे मी आज जेवढं माझ्या नवऱ्यावरती प्राऊड फील करते तेवढं मला कोणत्याच गोष्टीत हे नाहीये.
आज एवढा जनसमुदाय आलेला आहे.
हा, जनसमुदाय एवढा सगळा जो आलाय ते एकमेव साहेबांचे ह्याच्या प्रेमापोटीच हे आलेलं आहे. आणि आज मला माझ्या पाठीशी म्हणजे सगळ्यांनी आजी माझी संघटना ज्या उभ्या राहून सगळ्यांनी हे केलं त्यांची मी अक्षरशः म्हणजे सर्वस्व ऋणी राहील.
तसं मॅडम पाहिलं तर आज समाजामध्ये माजी सैनिकांना एवढा मान सन्मान मिळाला जात नाही, त्याबद्दल काय सांगसाल?
नाही, मिळायला पाहिजे मान सन्मान. ह्या गोष्टी मला पण खटकतात. सैनिकाला कायम म्हणजे 4 दिवसापुरतंच वार वगैरे काही त्यावेळेस असेल, 2 दिवसापुरतं याद केलं जातं. पण मी एक सैनिक पत्नी ह्या नात्याने तुम्हाला एवढं सांगाल की सैनिकांना जिथे, कारण सैनिक जिथे ज्या ज्या परिस्थितीत धावून जातो त्या त्या परिस्थितीत कुणी म्हणजे हे करणार नाही. सैनिकांना कायम तुम्ही जिथं पण कुठे तुम्हाला सैनिक दिसेल त्याचा सन्मान करा. आणि खूप म्हणजे त्याच्या फॅमिलीचा पण ज्यावेळेस सैनिक बॉर्डरवरती असतो त्यावेळेस त्याच्या परिवाराच्या काय व्यथा असतात ते कमीत कमी तुम्ही जर गावात तुमच्या संघटना असतील तर त्या परिवारापर्यंत जाऊन तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह करून घ्या. सैनिकाच्या कुटुंबाच्या जरी तुम्ही समर्थपणे पाठीशी उभे राहिला तरी तो सैनिक ठामपणे आज मातृभूमीवरती सेवा करू शकतो, एवढंच सांगू शकेल.
धन्यवाद.
जो माझा कान्हूर मेसाईमध्ये आजी माजी सैनिक संघटना, गावकरी, विविध पातळीवरील अधिकारी यांनी जो सन्मान केला आहे त्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि हा सन्मान करताना माझे मन इतके भावूक झाले आहे की आपल्या मायभूमीमध्ये परत आल्यानंतर की आपली पण किती वाट पाहतात आणि आपण देश करून आल्यानंतर जी लोकांमध्ये आपुलकीची भावना निर्माण झाली त्यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. तसेच माझे सर्वांना एक सांगणे आहे की आपण आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन देशाची सेवा त्यांच्या हातून कशी घडल याची सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.